नमस्कार मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी jalna जिल्हा होमगार्ड पदासाठी ऑनलाईन रजिस्ट्रेशन केले होते, नोंदणी केली होती, त्यांच्यासाठी त्यांचे वेळापत्रक आलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर मी तुम्हाला सांगू इच्छितो, अर्ज केलेल्या उमेदवारांनी कागदपत्र पडताळणी, शारीरिक पात्रता व क्षमता चाचणी याकरता दिनांक सव्वीस आठ ते तीस आठ दोन हजार चोवीसपर्यंत सकाळी साडेसहा ते साडेदहापर्यंत या या कालावधीत सगळ्यांचे ग्राउंड घेण्यात येणार आहे. तुमच्या रजिस्ट्रेशननुसार तुम्ही खाली बघू शकता मित्रांनो, इथे वेळापत्रक दिलेले आहे आणि हे ग्राउंड कुठे येणार तर तुम्ही बघू शकता. या ठिकाणी तुम्हाला कवायत मैदान jalna या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे. सकाळी साडेदहा साडेसहा ते साडेदहा या दरम्यान विद्यार्थ्यांना बोलवण्यात येणार आहे. त्यांची संख्या आणि दिनांक आपल्या रजिस्ट्रेशन नंबरनुसार येथे तुम्ही पाहू शकता. आणि त्याच आणि कागदपत्र पडताळणी व शारीरिक चाचणी करता येताना अर्जासह तुम्ही जो अर्ज केला आहे त्याचा तो रजिस्ट्रेशन नंबर, ती प्रिंट तुम्हाला काढ काढून न्यायची आहे आणि त्या त्याबद्दल तुमचे डॉक्युमेंट वगैरे, पासपोर्ट साईज फोटो वगैरे सगळं तुम्हाला स्वखर्चाने तेथे जायचं आहे. उमेदवार शारीरिक चाचण्या पात्र होण्यासाठी कमीत कमी चाळीस टक्के गुण. ॲड्रेस एकदा बघून घ्या मित्रांनो, कवायत मैदान मुख्यालय jalna. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, कवायत मैदान मुख्य मुख्यालय jalna. तर अशाच नवीन नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.